हो.
हे तू काय सांगू नको माझ्या नाव.
खूप सुंदर दिसतोय, खूप खूप सुंदर आहे. जादू. किती वाजले?
पावणे बारा पण नाही झाले.
पण आपण बाहेर जायचंय ना, मग ते जेवूया आपण. माझे कान दुखतायत. डोकं नाही दुखत ते पण काढून ठेव. असे उद्धट लोक असतात. हॅलो, तर मी आहे Divya Indulkar आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही हा व्लॉग बघताय. तर हा Daily vlog समजा जे काही आहे. तर आता आम्ही चाललोय दापोलीला. जस्ट आम्ही घरातून निघालेलो आहे आणि दापोलीला एक लग्न आहे. तर मी पहिल्यांदा मुंबई सोडून बाहेर च लग्न अटेंड करणार आहे आणि ते कसं असेल ते माझा पण पहिलाच एक्सपिरियन्स तुम्हाला मी दाखवेन. आता आम्ही निघालोय आणि ह्या ट्रिपमध्ये माझे मामा मामी सुद्धा आहेत. त्यांना तुम्ही बघितलं असेल जर तुम्ही माझा कोल्हापूरचा ब्लॉग बघितला असाल तर. आता त्यांना पिक करणार आणि मग पुढे भेटू. आणि जातानाच पाऊस पडायला लागलाय. अरे मी कुठे घेऊ आता, एका हातातच घेतलेलं आहे आणि एवढा बॉटल ऑलरेडी घेतलाय. नाही नाही खिशात आहे. अरे आता आम्ही निघालो आहोत माझ्या मामा मामीला घेऊन. आवाज तर तुम्हाला येतच असेल, आता गाडीमध्ये आवाज येईल. आता डायरेक्ट सकाळी भेटू रत्ना रत्नागिरी म्हणते दापोलीला पोहोचल्यावरती. बाय. <laughs> असे सगळे आईस्क्रीम खात आहेत एन I सीच. मागे दोन आहेत, इथे पुढे तीन. सगळ्या गोष्टी सांगायच्या. मग दापोलीला येऊन पहिली गोष्ट मेन केली आहे तो वडापाव खाल्लाय. हा माझा सेकंड वडापाव आहे आणि खरंच खूप चांगला आहे. मी आता कसं सांगू तुम्हाला कुठे, पण मी दाखवते.
तरतरी
तरतरी आणतोय बहिणीला ती.
ही आता तरतरी येईल. लय ह्याच्यात टाकलं असेल तुमची काय वस्तू.
हो बघितला. तर आता आम्ही फायनली दापोलीला येऊन पोहोचलेलो आहे, जिथे लग्न होणार आहे. तर हे एक रिसॉर्ट टाईप आहे, ते पण उचलू नको मामी.
चल आता.
आम्ही तयार होऊन आलो आहोत आणि आम्ही एवढे सगळे थकलोय की कोणाची झोप सुद्धा झाली नाहीये. आणि मग लग्न झालं की आम्ही इथून लगेच निघणार आणि मग जाणार दाप दापोली म्हणते पोचरीला. तोपर्यंत पूर्ण बघा व्हिडिओ, कारण एक जे बोट आहे ते बोटीचं पण तुम्हाला सांगायचं. लग्नाचा मुहूर्त आहे साडे अकराचा आणि आताचे वाजले दहा आणि आम्हाला खरंच इथे खूप कंटाळा आलेला आहे.
हापूस आंबे
आंबा कुठे? अरे हा वरती आहे, दिसतोय.
झुमरी झुमरी घे ना, झुमरी घे.
झूम मध्ये घेते.
हापूस आंबे आहेत.
तर आता आम्ही असं टाइमपास करतोय, सगळेच टाइमपास करतोय.
इथे तिकडे जाते, तुम्ही माझा फोटो काढा.
कसला फोटो काढू? पप्पा काढतील.
आता मी हा, काढ माझा काढ.
मी आहे दापोलीला, बरोबर, आणि मी जाणार आहे रत्नागिरीला माझ्या मामाच्या गावी. आणि इथून बोट जाते, मला माहिती नव्हतं, माझ्या घरातले गेलेले आहेत. आणि ती बोट आहे ही दाभोळ धोपावे फेरी फेरी बोट सेवा. तर माझा हा असणार आहे पहिला एक्सपिरियन्स आणि मला बोटीने जायला खूपच आवडतं. तुम्ही बघितलं असाल कॉर्डेलिया क्रूज आणि बाकी छोटे मोठे बोटिंग बोट सुद्धा मी केलेत. शौक नाही करत आहे पण मला आवडतं. बाय.
पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे.
किती वाजले?
पावणे बारा पण नाही झाले.
पण आपण बाहेर जायचंय ना, मग ते जेवूया आपण. लग्न लागलं आणि इथे जसं जेवायला सुरुवात झाली, आम्ही सगळे पळालो आणि जेवायच्या लाईन मध्ये उभं आहोत, कारण आम्हाला इथून लवकर निघायचंय, म्हणून ही सगळी घाई. काय
पडले.
माझे कान दुखतायत. डोकं नाही दुखत, ते पण काढून घे. असे उद्धट लोक असतात. आणि तुम्ही ह्याला व्लॉग मध्ये बघितलं असालच, माझ्या आजोळच्या व्लॉग मध्ये वैभव.
हे काय एवढंच घेतलंयस?
छास आहे, ही मिक्स भाजी आहे, कॉर्नच काहीतरी केलंय, लोणचं आहे, पुरी आहे, बटाट्याची भाजी आणि हा पुलाव राईस. तर हा व्लॉग मी आताच संपवते, कारण मला एवढी झोप आलेली आहे आणि कंटाळा पण आलेला आहे, कारण रात्री झोपच नाही झाली आहे. आणि
ते बॉक्स उचलणार, खाली ठेवणार, शर्ट काढून तुझी झोपणार मी. हा
बाबा थांबा जरा. तर आता माझा पप्पा काहीही बोलताय ते ठीक आहे, पण आता हा व्लॉग इथेच संपेल, कारण हा व्लॉग मध्ये काहीच काय.
खरंच जाईल मी, खरंच जाईल. हा जाऊ. हा हा बोल.
बाय.
तर दाभोळवरून जी जेट्टी जाते टुवर्ड्स गुहागर, तर तीच जेट्टीचा अनुभव मी पहिल्यांदा घेणार आहे, कारण माझ्या घरातले जाऊन आलेत आणि मी नाही जाऊन आलेली आणि फायनली माझा चान्स आलेला आहे. तर बघूया. आणि तिकीट किती काय आहे ते ते सुद्धा सांगते, कारण तिकीट मी नाही काढले, माझ्या बहिणीने काढले. तिला विचारून तुम्हाला सांगते. आणि किती वेळ लागतो, कारण दापोलीवरून निघून मला असं वाटतं की अर्धा तास झालाय आणि आता मला गावी जायचंय, मामाच्या घरी जायचंय रत्नागिरीमध्ये. तर आता बघू इथून किती वेळ लागतो. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगते. मला तर खूप, मी खूप एक्सायटेड आहे. असं काही दिसतं हे. ती अं, ती जी जेट्टी दिसते, ती जी दिसते ती, मग ती वाटतं इथे येईल. आणि मग ह्या सगळ्या गाड्या लागल्यात. आणि अर्ध्या तासांवरती जेट्टी येते, म्हणजे अर्धा अर्धा तासाने येते. मग त्यानुसार तुम्ही या. आणि ह्या साईडलाच मागे आहे त्याचं तिकीट काउंटर, तिथे तिकीट काढतात. बाकी सांगते. आणि चार्जेस काय होते सांगते. बाईक न आलात ना तर चार्जेस आहेत सिक्स्टी फाय आणि कार नेत असाल दोनशे रुपये आणि पर पर्सन सुद्धा काहीतरी आहे, म्हणजे अठरा वीस रुपयेच आहे. अशी बोट मी अ, अजून एकदा एक्सपिरियन्स केलेली जेव्हा मी दिवार आयलंडला गेलेली गोव्याच्या, तिथे सुद्धा ही अशीच अ, फेरी आहे आणि ह्या फेरीला खाली बसायला आहे आणि वरती पण आहे. तर मी जाऊन बसणार आहे वरती. खाली कार येत असाल तर तुम्ही खाली कारमध्येच बसा. माझ्या घरातले बसलेत, पण मला वरचा अनुभव घ्यायचा होता म्हणून वर आली आहे, कारण वरतून येऊन बसून बघून मजा वाटते. तर कसा वाटला हा व्हिडिओ? मला तर खूप खूप मजा वाटली. पण हे सगळं ना पाच मिनिटातच होऊन गेलं, म्हणजे बसला आणि बसल्या बसल्या उठायला होईल असं झालंय. पाच मिनिटात पोचलो मस्त. आता मी जाणार मामाच्या घरी. जादू. तर मगासपासून मी राईड केली कारने आणि आता मी करणार आहे बाईकने. बाईकची पण मजा घेऊया कोकणातली.
आणि हा व्हिडिओ आवडल्यास बघा, कारण ओव्हर ड्रॅमॅटिक असे काही व्हिडिओ असतात, जे काय आहे ते सरळच असतं. जर आवडले तर मला नक्की सांगा. भेटूया, व्लॉग संपला नाही अजून. जो समोर दिसतोय तो आहे भातगावचा पूल आणि ही आहे भातगावची खाडी. मी तर पहिल्यांदाच बघते. तुमचं सुद्धा गाव आसपास असेल तर मला सांगा. बाकी खूप सुंदर दिसतोय, खूप खूप सुंदर आहे. खाडीच बोलली मी, खाडी. कोणत्या गावाचं हे?
हे तू काय सांगू नको माझ्या नाव माझा गेम कर.
कोण भागून मी आलेली आहे माझ्या मामाच्या घरी. आत्ता मी अंघोळ केली आहे, विश्वास होणार नाही. लग्न अटेंड केलं, बाहेर खाल्लं, फिरलो पण, आणि मी एकटीच नाही, बाकी सगळं सुद्धा, कारण तिकडे खूप खूप जिथे लग्नाला गेले तिकडे खूप घाई होती. मग आमचं राहून गेलं आणि आत्ता कुठे फ्रेश झाली आहे आणि मला झोप आली आहे. आणि मला असं का वाटतंय की हे ट्वेंटी ट्वेंटी फाय चालू झाल्यापासून मी कोकणाच्याच फेऱ्या मारते आहे. मी जास्त कुठे गेलीच नाही आहे. मी महाराष्ट्राच्या बाहेर दोनदाच गेली आहे आत्तापर्यंत. हा चालू आहे मे. बाकी मी गावीच येते, गावीच येते. खूप छानसुद्धा मला वाटतंय आणि बरंही वाटतंय यार गावी येऊन. आता असं काही वाटत नाही. आधी मला असं वाटायचं की गावी जाते, आता काय नॉर्मलच झालं आहे. पण खूप. आणि जर हा व्लॉग मी आता इथेच थांबवेन, ह्याच्या पुढे जर काही असेल तर दाखवेन. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर सांगा, किंवा तुम्हाला असं वाटतं की मी काहीतरी बदल करावा ह्यात, की तुम्हाला काहीतरी नवीन बघायचं आहे, तर मला नक्की सांगा. बाय.